काजू करीच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की माझ्या भाजीचं सिक्रेट म्हणजे हा गरम मसाला आणि हाच आहे तो गरम मसाला. म्हणजे भाजी केल्यानंतर माझ्या सगळ्याच मैत्रिणी मला विचारतात की तुम्ही काय टाकलंय भाजीमध्ये, तर इतका छान असा स्मेल येतोय. आणि नक्कीच तुम्हीसुद्धा हा मसाला घरी केला तर तुम्हालाही घरचे आणि शेजारचे नक्कीच विचारणार की काहीतरी स्पेशल भाजी आज होत आहे. इतकी छान होते ही भाजी गाईज. तर हा मी एक किलोच्या प्रमाणात गोडा मसाला केलेला आहे आणि अप्रतिम चवीचा हा मसाला आहे. आणि हाच सिक्रेट मसाला मी आज आपल्याला करून दाखवणार आहे. तर आपण सगळ्यात आधी इथे पाचशे ग्रॅम धने भाजून घेणार आहोत. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे धने खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. धने आपले भाजून झाले, आता आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहे. तर जिरे सुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. म्हणजे खूप आपल्याला जाळायचे नाही ते जिरे, अगदी कमी फ्लेमवर त्याचा जो फ्लेवर आहे तो जाता कामा नये, कारण हाय फ्लेमवर आपण जेव्हा मसाले भाजतो तर तेव्हा त्याचा जो सुगंध आहे तो जायला नाही पाहिजे. तर तीस ग्राम मी इथे जिरे भाजून घेतलेले आहे आणि आता सगळे मसाले आपल्याला याप्रमाणेच भाजल्यानंतर एका ताटामध्ये पसरवायचे आहे बरं का, म्हणजे त्यातली जी वाफ आहे ती निघून जाईल. तर तीस ग्रॅम मी इथे छोटी विलायची भाजून घेणार आहे. आता ही विलायची आपल्याला जास्त भाजायची नाही, थोडंसं आपल्याला अगदी त्याचा भाजताना स्मेल येतोय बघा, बस इतकंच आपल्याला दोन मिनिट ही विलायची भाजून घ्यायची आहे. काही काही पदार्थ असे आहेत की ते आपल्याला जास्त भाजायचे नाहीये. तर आपली हिरवी विलायची वेलची सुद्धा आता इथे सालीसकटच भाजून घ्यायची आहे बरं का. आता त्यानंतर आपल्याला पन्नास ग्रॅम लवंग भाजून घ्यायची आहे. तर लवंग सुद्धा आपल्याला जास्त भाजायची नाहीये, मीडियम फ्लेमवर साधारण एक ते दोन मिनिट आपल्याला ही भाजून घ्यायची आहे.
तर आपली लवंगसुद्धा आता भाजून झालेली आहे. आता मोठी विलायची चाळीस ग्रॅम आपल्याला भाजायची आहे. त्यानंतर चक्रीफूल आपल्याला चाळीस ग्रॅम भाजून घ्यायचं आहे. जायपत्री आपल्याला पंचवीस ग्रॅम भाजून घ्यायची आहे. मसाले निवडताना ते ओरिजिनलच बघून आपण घ्यायला पाहिजे, तरच त्याचा फायदा होतो. दगडफूल आपल्याला पंचवीस ग्रॅम भाजून घ्यायचं आहे. मात्र भाज हे दगडफूल भाजण्याआधी आपण त्याला थोडं चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काही माती किंवा कचरा असेल तो निघून जाईल. सहसा राहत नाही, पण आपण चाळून घेतलं तर बारीक जो कचरा असतो जो डोळ्याने दिसत नाही, कधी कधी तो असतो, त्याच्यामुळे चाळून घ्यायचा आहे. आता इथे मेथी तीस ग्रॅम आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ही आपल्याला मीडियम फ्लेमवर खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. थोडासा लाल असा कलर येतो भाजल्यानंतर, तुम्ही बघू शकता, आणि छान असा सुगंध येतो मेथी भाजताना. तर मेथी ही आपली खरपूसच अशी भाजून घ्यायची आहे. आता मेथी आपली भाजून झाली. त्यानंतर जायफळ वीस ग्रॅम आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला जास्त भाजायचे नाही, अगदी दोन मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तेजपान आपल्याला पंचवीस ग्रॅम भाजून घ्यायचं आहे. तेजपान कधी कधी पानं टोचलेली असतात, म्हणून आपण स्वच्छ निवडून नंतरच ती भाजून घ्यायची आहे.
तेजपान आपले आता भाजून झाले. दालचिनी ऐंशी ग्रॅम आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता दालचिनी गोल आणि लांबटसर अशी होती, तर मी त्याचे दोन तुकडे करून मध्ये काही कचरा आहे का ते नीट बघून नंतरच ती भाजून घेतलेली आहे.
म्हणजे कधी कधी आप एखाद्या वेळेस गोल अस गुंडाळलेली असल्यामुळे एखाद्या वेळी कचरा असू शकतो, म्हणून थोडी आपण स्वच्छ करून मगच सगळे मसाले आधी आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आणि नंतरच ते भाजायचे आहे. तर ही गोल आकाराची जी असते ना दालचिनी, ती चांगली असते बघा आणि त्याचा स्मेलसुद्धा खूप छान असतो, म्हणून गोल आकाराचीच, गोल आणि लांबट आकाराचीच आपल्याला दालचिनी घ्यायची आहे. आणि त्याचा कलर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आहे. आता ती भाजून झाली आपली दालचिनी. काळी मिरी आपल्याला ऐंशी ग्रॅम भाजून घ्यायची आहे. आता ही सुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची बरं का. घाईघाईने मसाले भाजण्यात काही अर्थ नाही. तीस ग्रॅम शहाजिरे इथे भाजून घेणार आहे. आता जिरे आणि शहाजिरे हे वेगवेगळी असतात, तर साधे जिरे जे आपण फोडणीमध्ये टाकतो ते आणि शहाजिरे थोडेसे च असे चमकतात ते बघा, असे दिसतात ते शहाजिरे.
तर शहाजिरे आपले भाजून झाले.
आता आपल्या या मसाल्यातील शेवटला मसाला म्हणजे खसखस ही ऐंशी ग्राम मी घेतलेली आहे आणि ही सुद्धा आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. आणि हे सगळे मसाले भाजून घेतल्यानंतर ते थंड होऊ द्यायचे आणि नंतर ते आपल्याला कांडप मशीनवरून दळून आणायचे आहे. तर गाईज, एक किलोच्या प्रमाणात मी हा गोडा मसाला केलेला आहे आणि ह्या मसाल्याची चव म्हणजे अप्रतिम चवीचा हा मसाला होतो. व्हेज आणि नॉनव्हेज भाजीमध्ये आपण हे त्याचा वापर करू शकतो. तर गाईज, मी तुम्हाला मागील व्हिडिओ मालवणी मसाला जेव्हा दाखवला आणि काही मसाल्यांचे महत्त्व मी तुम्हाला सांगितले होते, तर तेव्हा मी तुम्हाला म्हटलं होतं की भारतीय पाककृती ही जगातील इतर पाककृतीपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण हे आपल्या देशातील मसाले आणि या मसाल्यां हे मसाले आपल्या जेवणाची लज्जत तर वाढवतातच, शिवाय आपल्या आरोग्यासाठी सुद्धा किती हितकारक आहे तर ते मी तुम्हाला सांगितले होते. तर काही मसाल्यांचे महत्त्व मी तुम्हाला सांगितले होते. तर त्या मसाल्यांपैकी तेजपानसुद्धा आपण म्हणजे आपल्या आहारात त्याचा वापर केला तर आपला सर्दी खांसी असेल तर ते तेजपान उकळून त्याचे पाणी पिले तर लगेच आराम मिळतो आणि पचनक्रिया देखील सुधारते आणि ॲरोमॅटिक ऑइल काम करतं. तेजपान खाल्ल्याने डायबिटीज कंट्रोल करणे आपण जर रोज आपल्या आहारात त्याचे सेवन केले तर कॅन्सर होत नाही गाईज. आणि कारण की त्याच्यात अँटीऑक्सिडंट असतात आणि असे काही तत्व असतात की जे कॅन्सरला मारतात. मेथी खाण्याचे महत्त्व. मेथी खाल्ल्याने शरीराला अनेक फायदे होतात. औषधी गुणांनी समृद्ध मेथी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करून मधुमेहाच्या रुग्णांना आराम देते आणि बद्धकोष्ठतासुद्धा देखील दूर करत मेथीदाणे पारंपरिकपणे पचनास मदत करण्यासाठी वापरले जाते आणि मेथीचे नियमित सेवन केल्याने हृदयाचे आरोग्यसुद्धा सुधारण्यास मदत होते. तर त्याचप्रमाणे चक्रफूल जे आपण मसाल्यात वापरलेलं आहे त्याचेसुद्धा अनेक पोषक घट घटक आढळतात. यामध्ये vitamin C, antioxidant, anti bacterial यासारखे घटक वजन कमी करण्यास मदत करतात. यात व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात आढळते, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि इतर रोगांशी लढण्याची क्षमता विकसित होते. चक्रफुलांच्या पाण्याचे रोज सेवन करत असाल तर वजन कमी करण्याबरोबरच तुमचे वजनही नियंत्रित राहील. चक्रफुलात असे अनेक घटक आढळतात दे जे शरीरातील सर्व घाण काढून टाकण्यास मदत करतात. त्यामुळे शरीरातील डिटॉक्सिफाईड होते आणि कोलेस्ट्रॉलही नियंत्रित राहते. चक्रफुलाच्या सेवनाने आपली पचनसंस्था सुधारते. चक्रफुलात अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात, ज्यामुळे शरीराची जळजळ कमी होते. एवढेच नाही तर चक्रफूल पचण्यासाठी सुद्धा उत्तम मानले जाते. तर असे हे आपले काही मसाले आहेत गाईज. तर आपण त्याचा आपल्या जेवणात तर नियमित वापर क करायला पाहिजे, मात्र योग्य प्रमाणात, म्हणजे खूप अग खूपच नाही, एक एक अगदी छोटा चम्मच मसाला आपण वापरून आपल्या आहारात आपल्या जेवणाची लज्जतही वाढवू आणि आपले आरोग्यसुद्धा निरोगी ठेवूया. तर गाईज, आपण जे अन्न खातो त्याचे महत्त्व जर आपल्याला कळाले तर आपल्या आपण ते जास्त आवडीने खाऊ शकतो. म्हणूनच हा मी मसाल्याचे महत्त्व आपल्याला सांगितले. व्हिडिओ थोडा मोठा झाला पण महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तर गाईज, तुम्हाला हा गरम मसाला, गोडा मसाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.